नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाअंतर्गत येणाऱ्या टाटा मेमोरियल सेंटरमार्फत ही पदभरती केली जात आहे. महाराष्ट्रातच जॉब करण्याची उत्तम संधी उमेदवारांना या पदांमार्फत दिली जात आहे. यासाठी 14 नोव्हेंबर 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने उमेदवारांना ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्ही 10वी असाल, 12वी असाल किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असाल, तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. यामध्ये नर्स, स्टेनोग्राफर, सुरक्षा अधिकारी, कुक, परिचर, सुरक्षा रक्षक आणि ड्रायव्हर यांसारखी महत्त्वाची पदं भरली जात आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा या पदानुसार काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. तर मित्रांनो, भारत सरकारच्या अणुऊर्जा विभागाअंतर्गत येणाऱ्या टाटा मेमोरियल हॉस्पिटलमार्फत ही पदभरती केली जात आहे. विशेष म्हणजे कायमस्वरूपी अशी ही पदभरती आहे. 300+ पदांची ही मोठी भरती असणार आहे. महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक उत्तम संधी असणार आहे, कारण जॉबचं लोकेशन हे फक्त महाराष्ट्रात असणार आहे. महाराष्ट्रातील परेल मुंबई आणि खारघर नवी मुंबई हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. आता प्रत्येक पदासाठी किती वॅकन्सी असणार आहे, कोणकोणती जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, म्हणजे कोणकोणती पदं भरली जाणार आहे, याची देखील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. पहिली जे पद आहे ते फिमेल नर्सेसचं आहे, म्हणजे महिला उमेदवारांसाठी हे पद असणार आहे. महिलाच उमेदवार या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता. बाकीचे जे पुढचे पद आहे त्यासाठी पुरुष उमेदवारांना देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. मात्र पहिलं पद हे महिला उमेदवारांसाठी असणार आहे. यामध्ये 31 अनरिझर्व, 20 OBC, 10 SC, 16 ST, 5 EWS कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी जागा असणार आहे आणि या जागा परेल मुंबई येथे भरल्या जाणार आहे. त्या व्यतिरिक्त 44 अनरिझर्व, 30 OBC, 16 SC, 9 ST, 11 EWS उमेदवारांसाठी जागा असणार आहे आणि या खारघर नवी मुंबई या ठिकाणी भरल्या जात आहे. आता या पदासाठी उमेदवारांचं वय 30 वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. जबरदस्त असा पगार 7व्या वेतन आयोगानुसार उमेदवारांना दिला जाणार आहे. तुम्ही बघू शकता, स्केल 44,900 ते 1,42,400 या स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील सेंट्रल गव्हर्नमेंटमार्फत उमेदवारांना दिले जाणार आहे. यासाठी उमेदवारांचं GNMचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. प्लस ऑन्कॉलॉजी नर्सिंगचा डिप्लोमा देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. किंवा ज्या उमेदवारांनी बेसिक किंवा पोस्ट बेसिक BSc nursing केलेलं आहे, अशाही उमेदवारांना या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. उमेदवारांकडं शिक्षणासोबतच इंडियन नर्सिंग काउन्सिल किंवा स्टेट नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. ज्या उमेदवारांनी नर्सिंग ऑन्कॉलॉजीचा डिप्लोमा TMC म्हणजे टाटा मेमोरियल सेंटरमधनं केलेला आहे, अशा उमेदवारांना वयामध्ये 5 वर्षाची अतिरिक्त सूट देखील दिली जाणार आहे.
आता इसेन्शियल एक्सपिरियन्समध्ये तुम्ही बघू शकता, कमीत कमी उमेदवारांकडे एक वर्षाचा क्लिनिकल एक्सपिरियन्स 15 बेडेड हॉस्पिटलचा असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही जर हा क्रायटेरिया फुलफिल करत असाल तर तुम्ही या पदांसाठी पात्र आहात. पुढचं पद तुम्ही या ठिकाणी बघू शकता आणि लोकेशन बघू शकता की मुंबई आणि नवी मुंबई हे दोनच लोकेशन या ठिकाणी दिले आहे. या ठिकाणी तुमचा जॉब या जो आहे तो दिला जाणार आहे. म्हणजे महाराष्ट्रातच जॉब करण्याची उत्तम संधी उमेदवारांना या पदामार्फत दिली जाणार आहे. पुढचं जे पद आहे नर्स, यासाठी मेल आणि फिमेल म्हणजे पुरुष आणि महिला दोन्ही उमेदवार अप्लिकेशन करू शकणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही बघू शकता. पगार देखील सेम असणार आहे, सेम एज आणि सेम एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आपण वरती या ठिकाणी नर्ससाठी महिलांसाठी एक्सप्लेन केलेलं आहे तेच पुरुषांसाठी आणि महिलांसाठी या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी महिला आणि पुरुष दोन्ही उमेदवार अप्लिकेशन करू शकता. तिसरं जे पद आहे स्टेनोग्राफर हे पद असणार आहे. मित्रांनो, या पदासाठी 27 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. या पदासाठी 25,500 ते 81,000 या स्केलनुसार पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. आता या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून फक्त पदवी उमेदवारांची असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त शॉर्ट हँड 80 वर्ड पर मिनिट आणि टाईपरायटिंग 40 वर्ड पर मिनिट इतका टायपिंग स्पीड उमेदवारांका मात्र असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांनी एक वर्षाचा सेक्रेटरी एक्सपिरियन्स दाखवणं देखील या ठिकाणी नेसेसरी असणार आहे. आता ज्या उमेदवारांनी सेक्रेटरी कोर्समधनं डिप्लोमा केलेला आहे अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे. नसेल केला तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. याचं लोकेशन देखील तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र मुंबई हेच असणार आहे. पुढचं जे पद आहे फिमेल वार्डन, एक जागा असणार आहे. या पदासाठी 35,400 ते 1,12,400 पर्यंत पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. म्हणजे या स्केलनुसार असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून फक्त पदवी घेतलेली आहे, तुमचं वय 35 ते 45च्या दरम्यान आहे आणि 7 वर्षाचा अनुभव तुमच्याकडे हाऊसकीपिंगचा किंवा ॲज अ वार्डन बिग हॉस्टेलचा आहे तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. पुढचं पद आहे किचन सुपरवायझर, एकच जागा असणार आहे. 35,400 ते 1,12,400 या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. मात्र यासाठी उमेदवारांनी हॉटेल मॅनेजमेंट अँड कॅटरिंग टेक्नॉलॉजीमधून पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कमीत कमी एक वर्षाच्या कोणत्याही रेप्युटेड हॉस्पिटलचा किंवा लार्ज इन्स्टिट्यूशनचा कॅन्टीनचा अनुभव उमेदवारांकडे या पदासाठी मागितलेला आहे. पुढचं पद आहे कुक. यामध्ये 5 अनरिझर्व, 1 EWS, 2 OBC आणि 1 SC कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी जागा असणार आहे. 27 वर्षापर्यंत तुमचं वय आहे, तुम्ही 10वी शिकलेला आहेत आणि 10वी बरोबरच तुम्ही सर्टिफाईड कोर्स केलेला आहे फूड प्रोडक्शन, बेकरी किंवा कुकरीचा, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकता. मात्र या पदासाठी कमीत कमी 2 वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन अप्रेंटिसशिप तुमची असणं आवश्यक असणार आहे फूड प्रोडक्शन डिपार्टमेंटमधनं, तरच तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मुंबई महाराष्ट्र हेच तुमचं जॉबचं लोकेशन या सर्व पदांसाठी असणार आहे. मित्रांनो, पुढचं जे पद आहे अटेंडंट हे पद आहे. 6 अनरिझर्व, 5 OBC, 3 SC, 1 ST आणि 1 EWS उमेदवारांसाठी जागा असणार आहे.
पगार तुम्ही बघू शकता, 18,000 या स्केलनुसार हा पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस दिले जाणार आहे. 25 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. फक्त 10वी झालेले उमेदवार या पदासाठी अर्ज करण्यास पात्र आहे. तुम्ही फक्त 10वी आहात, तुम्ही अर्ज करू शकता. पुढचं जे पद आहे ट्रेड हेल्पर हे पद असणार आहे. या पदासाठी 25 वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. फक्त तुम्ही 10वी घेतलेली आहे आणि दिलेल्या विषयाचा तुमच्याकडे 1 वर्षाचा अनुभव आहे, तो तुम्हाला या पदासाठी ॲप्लिकेशन करता येणार आहे. त्यानंतर असिस्टंट सिक्युरिटी सुपरवायझर या पदासाठी देखील 35,400 ते 1,12,400 या स्केलनुसार उमेदवारांना पगार दिला जाणार आहे. 35 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये एक्स सर्व्हिसमन तुम्ही असाल तर कमीत कमी 15 वर्षाची सर्व्हिस तुमची असणं आवश्यक असणार आहे, तर तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. जर एक्स सर्व्हिसमन नसाल तर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी आणि NCC सीचा सर्टिफिकेट कोर्स तुमचा पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. पुढचं पद आहे सिक्युरिटी गार्ड, 2 SC 2 ST कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी परेल मुंबई येथे जागा असणार आहे. तर एक अनरिझर्व, 2 OBC आणि 1 STसाठी खारघर नवी मुंबई येथे जागा असणार आहे. आणि याही पदासाठी 27 वर्षापर्यंत उमेदवारांचं वय असणं आवश्यक असणार आहे. कमीत कमी 10वी आणि 2 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं या पदासाठी आवश्यक असणार आहे. कोणकोणत्या प्रक्रियेतून तुम्हाला जावं लागणार आहे ते देखील डिटेल्स तुम्हाला या PDFमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. पुढचं जे पद आहे ड्रायव्हर हे पद असणार आहे. या पदासाठी 28 वर्षापर्यंत तुमचं वय कमीत कमी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. ॲप्लिकेशन करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. 14 नोव्हेंबर 2025 ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. मित्रांनो, यामध्ये तुमची online exam, interview, skill test अशा विविध स्तरातून निवड जी आहे ती केली जाणार आहे. इंटरव्ह्यूला म्हणजे मुलाखतीला जाताना कोणकोणते कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे त्या कागदपत्रांची लिस्ट देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्या माहितीसाठी PDF मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता मित्रांनो, वयामध्ये देखील राखीव प्रवर्गातील उमेदवारांना विशेष सूट देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल उमेदवारांसाठी 10 वर्ष, तर एक्स सर्व्हिसमनसाठी अतिरिक्त 3 वर्षापर्यंत वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी असणार आहे. ॲप्लिकेशन फी बघू शकता, 300 रुपये इतकं परीक्षा शुल्क उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने पे करायचं आहे. त्यातल्या त्यात तुम्ही बघू शकता SC ST, female, physically disable, ex serviceman उमेदवारांसाठी मात्र कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. पगाराव्यतिरिक्त काय काय बेनिफिट उमेदवारांना दिलं जाणार आहे ते देखील बघू शकता. वेगवेगळे अलाउन्सेस, वेगवेगळे बेनिफिट उमेदवारांना पगाराव्यतिरिक्त गव्हर्नमेंटमार्फत या ठिकाणी दिले जाणार आहे. मुंबई महाराष्ट्र हे तुमचं जॉबचं लोकेशन असणार आहे. त्यानंतर एक्झामचं स्वरूप कसं असणार आहे पदानुसार तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला ज्या पण पदाला ॲप्लिकेशन करायचं आहे त्या पदानुसार तुमची ऑनलाईन एक्झाम असणार आहे की स्किल टेस्ट असणार आहे की इंटरव्ह्यू असणार आहे, संपूर्ण डिटेल्स देखील तुम्हाला याच PDFमध्ये बघायला मिळणार आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.